मी कॉलेजच्या शिक्षणासाठी एका चाळीमध्ये राहत होतो. रूममध्ये मी एकटाच असायचो. जेव्हा कधी मी गॅलरीमध्ये माझे कपडे वाळवण्यासाठी जात होतो, तेव्हा समोरच्या गॅलरीतून एक बाई माझ्याकडे नजर रोखून पाहत असायची. एके दिवशी तिने माझ्या मागे येऊन असं काही केलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिने तर माझा कॉलेजच्या पुढील शिक्षणासाठी माझ्या वडिलांनी मला एका शहरामध्ये रूम करून दिली होती. माझी रूम एका चांगल्या कॉलनीमध्ये होती. नवीनच 7-8 दिवस झाले होते, म्हणून या कॉलनीतील कोणीच माझ्या ओळखीचं नव्हतं. हळूहळू ओळख होऊ लागली होती. भरपूर खर्च करून माझ्या वडिलांनी मला येथे शिक्षणासाठी ठेवले होते. मला कोणीच दुसरा जोडीदार मित्र नव्हता. मी लहान असतानाच माझी आई देखील मला सोडून दूर निघून गेली होती. कॉलनीच्या रूममध्ये मी एकटाच राहत होतो, जेणेकरून मला अभ्यास करण्यात कोणतीही अडचण निर्माण होऊ नये. मी रूममध्ये एकटाच राहत असल्यामुळे घरातील सर्व कामे मलाच करावी लागत होती. पैशाच्या अडचणीमुळे मी बाहेर जेवणाची मेस लावलेली नव्हती. प्रत्येक महिन्याला माझे बाबा मला धान्य आणि काही पैसे पाठवत होते. मी महिनाभर तेवढंच चिकाटीने वापरत होतो. दररोज कॉलेज सुटल्यानंतर मी माझे राहिलेले काम करायचो. माझे कपडे देखील मीच धुवून गॅलरीमध्ये वाळवत असायचो. मागील 2-4 दिवसापासून मला कोणीतरी लपून पाहत आहे असं मला वाटत होतं, पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचो. पण एके दिवशी मी गॅलरीत कपडे वाळू घालत असताना मला समोरच्या गॅलरीतून 45ीतल्या वयातली एक मध्यम वयाची बाई दिसली. ती तर एकटक माझ्याकडेच पाहत होती. मी चोरून चोरून पाहत होतो. खरंच तिची नजर माझ्याकडेच होती. मी तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि परत माझ्या कामाला लागलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच काम आटोपून मी कॉलेजला गेलो आणि कॉलेजहून थकून आल्यानंतर राहिलेली कामे करू लागलो. धुतलेले कपडे गॅलरीत वाळायला गेल्यानंतर मला परत तीच बाई गॅलरीत दिसली. ती समोरच्या गॅलरीमध्ये उभाच होती आणि परत एकटक माझ्याकडेच पाहत होती. तिची नजर पाहून तर मला काहीतरी वेगळंच वाटू लागलं. तिच्या बघण्याने माझ्या अंगात मुंग्या येत होत्या. मला काहीतरी वेगळं वाटू लागलं म्हणून दुसऱ्या दिवशी मी गॅलरीमध्ये कपडे वाळवण्याचा वेळ बदलला. मी 1-1.5 तास उशिरा कपडे वाळवण्यासाठी गॅलरीमध्ये गेलो तर पाहतो तर काय, ती बाई गेली कित्येक तास तसेच गॅलरीत उभा होती आणि जसं काय माझीच वाट पाहत होती. मी गॅलरीत गेलो की ती समोरून माझ्याकडे पाहू लागली आणि माझ्याकडे पाहून हास्य करू लागली. माझ्या तारुण्यात पाय ठेवल्यापासून हे असं मी पहिल्यांदाच अनुभवलं होतं. मी थोडं घाबरलो आणि तिच्याकडे दुर्लक्ष करून तसेच घरात निघून आलो. मला आता गॅलरीत जायची देखील भीती वाटू लागली होती.
त्यामुळे मी माझी कपडे वाळवण्याची वेळ बदलण्याचे ठरवले. मी असे ठरवले की आजच्या दिवशी गॅलरीत कपडे वाळवायचे नाहीत. मग मी माझे सर्व कपडे फॅनखाली घरातच वाळू घातले. मी त्या बाईला चोरून पाहत होतो. ती गॅलरीमध्ये सारखी चकरा मारत होती, जसं काय ती माझी वाटच पाहत होती. ती खूप अस्वस्थ झाली होती. तिचं असं वर्तन पाहून तर मला अधिकच भीती वाटू लागली, कारण मी येथे अभ्यास करण्यासाठी आलो होतो. मी त्या बाईच्या आहारी जाऊ शकत नव्हतो. आता मी दिवसभर कसलाच गॅलरीमध्ये गेलेलो नव्हतो आणि ती बाई तर तिच्या गॅलरीतून दिवसभर माझ्यावर नजर ठेवूनच होती. तिचं असलं वागणं पाहून मला रात्रभर कसलीच झोप आली नाही. तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर सारखा दरवळत होता. मी कितीही विसरायचा प्रयत्न केला तरी त्या बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर सारखा येत होता. मी सकाळी लवकरच कॉलेजला जात होतो, तेव्हा ती मला गॅलरीतून पाहणारी बाई येण्या जाण्याच्या गेटवरच उभा होती. मी जाताना तिने माझ्याकडे पाहून स्मित हास्य केले, पण मी तिच्या या हास्याचे काहीच उत्तर दिले नाही आणि तसेच लवकरच कॉलेजसाठी निघून गेलो. दररोजच मी आता माझे कपडे, माझे अंतर्वस्त्र घरात वाळवू शकत नव्हतो. जेव्हा जेव्हा मी गॅलरीमध्ये जायचो तेव्हा तेव्हा ती बाई सारखं एकटक माझ्याकडे पाहत असायची. मला तर वाटत होतं की जाऊन तिच्या दोन कानाखाली द्याव्यात. माझ्यापेक्षा वयाने जास्त असलेल्या त्या बाईबरोबर असं करणे योग्य नव्हतं, म्हणून मी मर्जी राखून गप्प बसायचो. एके दिवशी खूप कंटाळा आल्यामुळे मी घरी कसलेच जेवण बनवले नाही आणि जवळच्या एका छोट्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो. तिथे मी जेवण केल्यानंतर हॉटेल मालकास पैसे देण्यासाठी गेलो, तेव्हा तो म्हणाला, तुमचं बिल भरलेलं आहे, माझ्या जेवणाचे बिल कोणी दिलं? तेव्हा त्यांनी बोट करून दाखवलं तर तीच गॅलरीतली बाई तिथे होती. मग तर मला खूपच राग आला. मी माझ्या खिशातली एक 100 रुपयाची नोट काढून हॉटेल मालकाला दिली आणि म्हणालो की 50 रुपये जेवणाचे आणि 50 रुपये टीप राहू द्या, पण त्या बाईचे पैसे तिला वापस देऊन टाका. मला तिच्या पैशाचे जेवण नको. असं बोलत मी हॉटेलमधून घराकडे निघून गेलो. मला त्या बाईचा खूपच त्रास होत होता. काय करावे ते देखील कळत नव्हते आणि हे असले प्रकरण मी माझ्या बाबांना देखील सांगू शकत नव्हतो. माझे वडील स्वभावाने खूपच रागीट होते. जर मी त्यांना असं काही सांगितलं असतं तर त्यांनी माझं शिक्षण देखील बंद केलं असतं. म्हणून तोंडात एखादं मोठं केळ गेल्यागत मला गप्प बसावं लागत होतं. त्या बाईच्या भीतीपायी मी आता सकाळची गेटवरून जाण्याची देखील वेळ बदलत होतो. 4-5 दिवस झाले मी तिला दिसलोच नाही. त्यामुळे ती खूप वेळ गेटजवळच थांबली. मला कॉलेजला उशीर होत होता म्हणून मी घरातून लवकरच निघालो आणि फास्ट चालू लागलो.
थोडेसे पुढे गेल्यानंतर त्या बाईची नजर माझ्यावर पडली. मला पाहून ती माझ्या मागे मागे आल्यासारखी वाटत होती, म्हणून मीही तिला चुकवत गर्दीत फिरत होतो. मी थोडेसे मागे वळून पाहिले तेव्हा ती खरोखरच माझ्या मागे लागली होती. आता तर मी तिला चुकवण्यासाठी वेगवेगळे रस्ते बदलत होतो. कसेबसे तिला चुकवून मी कॉलेजमध्ये पोहोचलो. पण मला कॉलेजमध्ये येण्यासाठी खूपच उशीर झाला होता. तिला चुकवण्याच्या नादात चांगलाच अर्धा तास गेला होता. म्हणून माझी प्रॅक्टिकल परीक्षालाही मला आमच्या सरांनी बसू दिलं नाही. मी माझ्या सरांना खूप विनंती केली, पण त्यांनी माझे काहीच ऐकले नाही. उलट ते मला उशीर झाल्याबद्दल खूप बोलत होते. ते मला म्हणत होते की परीक्षा म्हणजे काय विट्टी दांडूचा खेळ वाटला का काय? माझा कॉलेजमध्ये आता खूपच अपमान झाला होता. मनोमन मी त्या बाईला कुढत होतो. त्या बाईमुळेच मला कॉलेजमध्ये येण्यासाठी खूप उशीर झाला होता. त्या बाईला चुकवण्याच्या नादात तब्बल अर्धा तास मला उशीर झाला. म्हणून मला त्या बाईचा खूपच राग आला होता. मी रागामध्ये कॉलेजमधून घराकडे निघालो. तेवढ्यात मला रस्त्यावर तीच बाई भेटली. मला तिचे नाव देखील माहीत नव्हतं आणि तसं माहीत करून घेण्याची देखील इच्छा नव्हती. ती मला काहीतरी बोलणार तेवढ्यात मी तिच्या 2-3 कानाखाली मारल्या आणि तिला म्हणालो की मी तुझ्या मुलासारखा आहे, तुला लाज वाटत नाही का असे माझ्या मागे फिरायला? वय बघ तुझं थेरडे. असं बोलून मी राग राग घराकडे निघून आलो. नंतर दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेल्यानंतर मला माझ्या सरांनी प्रॅक्टिकल परीक्षेला बसवून दिलं आणि सर मला त्या दिवशी खूप छान बोलले. मला सर म्हणाले की विद्यार्थ्यांची चूक झाल्यानंतर त्यांना थोडेफार बोलावेच लागते. पियुष, माझ्याकडून काही चूक झाली का रे? माझ्या सरांनी मला असं बोलल्यानंतर मला जरा लाजिरवाणच वाटलं. मी त्यांना म्हणालो की असं काही नाही सर, मला काहीच वाटलं नाही. सर्व काही व्यवस्थित कॉलेज करून मी घरी परतलो. 2-4 दिवस झालं होतं. आता ती माझ्या मागे फिरणारी बाई मला दिसत नव्हती. बहुतेक मला आता तिची सवयच लागली होती, कारण आता मला कोणीही पाहत नव्हते. म्हणून मला कशाची तरी कमी असल्यासारखे वाटायचे. बहुतेक मला त्या बाईचा लळा लागला होता का कुणास ठाऊक. आता तब्बल 8 दिवस निघून गेले, पण ती बाई मला या कॉलनीमध्ये दिसलीच नाही. मी कित्येक वेळा गॅलरीमध्ये जाऊन येत होतो, पण ती मला गॅलरीमध्ये देखील दिसत नव्हती. मी समोरच्या गॅलरीकडे दिवसभर लक्ष दिले, पण कोणीही आले नाही. मला याचं आता खूपच दुःख वाटू लागलं. मी नाही नाही ते त्या बाईला बोललो, तिला कानाखाली मारल्या हेच आठवून मला खूप दुःख होत होतं. मला माझ्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला. म्हणून मी त्या बाईला माफी मागणार होतो. मी माझ्या शेजारी तिची विचारपूस करू लागलो. चौकीदाराला विचारल्यानंतर त्याने मला त्या बाईचे नाव रमा काकू आहे असे सांगितले. मग मी चौकीदाराला विचारले की गेली 8-10 दिवस झाले त्या रमा काकू काही दिसत नाहीत, मग मला चौकीदार म्हणाला की 8 दिवसापूर्वी रमा काकू खूपच उदास दिसत होत्या आणि त्यांचे मनही थाऱ्यावर नव्हते. रस्त्याने येताना त्यांना एका ट्रकने उडवले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. चौकीदाराच्या तोंडातून हे ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जसं काय माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. मी केलेल्या चुकीची माफी देखील मागायला ती बाई आता जगात राहिलेली नव्हती. परत चौकीदार म्हणाला की 20 वर्षापूर्वी त्यांचा मुलगा कार अपघातामध्ये मरण पावला होता. तेव्हापासून रमा काकू घरात एकट्याच बसायच्या आणि खूपच दुखी राहायच्या. पण गेल्या महिना दीड महिन्यापासून त्या आनंदी दिसू लागल्या होत्या. मला त्या एकदा म्हणाल्या होत्या की माझा मुलगा मला भेटला आहे, मी त्याला माझ्या मुलाच्या वाढदिवसादिवशी गिफ्ट देणार आहे. चौकीदाराने असे बोलल्यानंतर माझ्या डोक्यात ट्यूब पेटली. ज्या दिवशी मी रमा काकूला 2-3 कानाखाली दिल्या होत्या त्या दिवशी त्यांच्या हातात काहीतरी गिफ्ट होते. बहुतेक ते मलाच देण्यासाठी आणलेलं होतं. त्याचं काहीच ऐकून न घेता मी त्यांना नाही नाही ते बोललो. असंच मनात विचार करत मी माझ्या रूमच्या दिशेने निघालो. टेन्शनमुळे माझं सर्व अंग घामाने भिजून गेलं होतं. नकळत जीवनात मी खूपच मोठी चूक केलेली होती, जी रमा काकू मला स्वतःच्या मुलासारखं समजत होती आणि तिलाच मी असा विचार करून माझे डोके गरगरू लागले. माझी आई माझ्यापासून दूर राहत होती. त्या बदल्यात देवाने मला इकडे आई दिलेली, तिलाही मी गमावले. रमा काकूच्या रूपात मला आईचे प्रेम मिळू शकत होते, तेही माझ्या विचार करण्याच्या प्रवृत्तीमुळे मी गमावून बसलो. कुठेतरी माझ्या चुकीमुळेच रमा काकू बरोबर अपघात घडला असावा, हेच माझ्या मनात सारखं येत होतं. नंतर काही वर्षांनी मी मोठ्या कंपनीचा मालक झालो. माझ्याकडे भरपूर पैसा आलेला होता. रमा काकूंच्या आठवणीमुळे मी एक अनाथालय सुरू केले. त्या अनाथालयामध्ये ज्यांना कोणीच नाही अशा मातांना मी सांभाळण्याची जिम्मेदारी घेतली. अशा कित्येक अनाथ मातांची सेवा करून मी पश्चाताप करत होतो. कुठेतरी रमा काकूंचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होतेच, म्हणून तर माझी भरभराट होऊ लागली होती. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.